सांज उन्हाच्या चार पाकळ्या उतरून दारी आल्या, लखलखणारे क्षितिजच अवघे मला देऊनी गेल्या. निळा जांभळा इवला तुकडा उतरून ये मजसाठी, आभाळच तो पदरी झेलून बांधियले मी गाठी. सर हलकीशी येऊन जाता मेघ म्हणाला मजला, एकरूप मी होता त्याशी वणवा त्यातील विझला, वणवा आतील विझला. पुनव अवस काळोख चांदणे जुळते एका मेळी, सृष्टी संगे अशी चालते माझी खेळीमेळी. सारे सामावून मजमध्ये साऱ्यातून मी शिरते, असेच काही काही वेचित झोळी माझी भरते, असेच काही काही वेचित झोळी माझी भरते.